आर एस एसचं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीचं एक वेगळं नातं आहे आणि ह्या नात्याची एक वेगळी झलक काल आर एस एसच्या केंद्रावरती परत एकदा नागपूरला पाहायला मिळाली. आर एस एस केंद्राला ज्यावेळेस नरेंद्र मोदींनी भेट दिली त्यावेळेस तिथला त्यांचा वावर एक सर्वसामान्य स्वयंसेवकासारखाच होता, कारण नरेंद्र मोदींची सुरुवातही एक सर्वसामान्य स्वयंसेवक म्हणूनच झाली होती. थोडाफार संघाचा इतिहास आणि थोडाफार नरेंद्र मोदींचा इतिहास, संघांमध्ये त्यांची जी पार्श्वभूमी आहे याच्याबद्दलची थोडक्यात माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सतरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नास साली गुजरातमधल्या वडनगरमध्ये नरेंद्र मोदींचा जन्म झाला. नरेंद्र मोदींच्या जन्मानंतर त्यांनी बालवयापासूनच आर एस एस संघातल्या त्यांच्या जवळ भरणाऱ्या शाखेत जायला सुरुवात केली. त्यांच्या बालपणापासूनच आर एस एसचा त्यांच्या बालमनावर परिणाम होत गेला. आर एस एसचा तो प्रभाव त्यांच्यावरती एवढा पडला की येत्या काळात त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्यच आर एस एसच्या कार्यासाठी वाहून घेतलं. एकोणीसशे सत्तर साली पूर्णवेळ स्वयंसेवक म्हणून नरेंद्र मोदींनी आर एस एससाठी वाहून दिलं आणि हेच कार्य त्यांच्या येत्या काळासाठी उज्ज्वल भविष्य ठरणार होतं. त्यांनाही माहीत नव्हतं की हे आर एस एस मला येत्या काळात एवढ्या उच्च पदावरती नेऊन ठेवेल, पण त्यांचा तो काळ संघर्षाचा होता. एकोणीसशे सत्तर नंतर एकोणीसशे पंच्याहत्तर साली आणीबाणी लागली. इंदिरा गांधींनी सर्वत्र इमर्जन्सी लागू केली आणि इमर्जन्सीच्या काळात आर एस एसच्या सर्व मुख्य नेत्यांना अटक करून त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं. आणि याच वेळेस नरेंद्र मोदींनी छुप्या रीतीने, एकदम गुप्त रीतीने हे आपल्या संघाचं कार्य चालू ठेवलं आणि हेच कार्य कुठेतरी आर एस एसच्या मनात बसलं. आर एस एसच्या मनात जो स्वयंसेवक बसतो तो केवळ एक सर्वसामान्य स्वयंसेवक राहत नाही, त्याचं उज्ज्वल भविष्य तर बनतंच, पण त्याला एका वेगळ्या स्थानावरती नेऊन आर एस एस ठेवतं, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. एकोणीसशे पंच्याऐंशी साली नरेंद्र मोदींना भाजपमध्ये पाठवण्यात आलं आणि एकोणीसशे नव्वद साली ज्या वेळेस अयोध्येची रथयात्रा निघाली त्या रथयात्रेमध्ये लालकृष्ण अडवाणींच्या सोबतच नरेंद्र मोदीही सामील झाले. एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत भाजपने स्वतःची सत्ता ही गुजरातमध्ये आणली आणि ही सत्ता आणण्यामागं नरेंद्र मोदीचं प्रचंड मेहनत आणि प्रचंड कार्य कुठेतरी सर्वांच्या लक्षात आलं. त्यामागं आर एस एसचाही मोठा हात होता, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. आर एस एसने जे त्यांच्या मनात जे एक वेगळं बीज, जे एक त्यांना वेगळी शिकवण आणि एक वेगळी प्रेरणा त्यांच्यामध्ये भरली होती, त्याच प्रेरणेने नरेंद्र मोदी आपल्या कार्यात कुठंतरी अग्रेसिव्ह होत चालले होते आणि यातूनच एक वेगळा स्वयंसेवक या देशाच्या कार्यासाठी बनत होता. हेच कार्य कुठेतरी लक्षात घेऊन भाजपने त्यांना मुख्यमंत्री पदासाठी एक उमेदवार म्हणून दिलं आणि त्यांची उमेदवारी फिक्स झाली. फक्त फिक्सच झाली नाही तर ते गुजरातचे मुख्यमंत्रीही बनले. केशुभाईंना पाठीमागं सारून नरेंद्र मोदी हे गुजरातचे एक लोकमान्य असे मुख्यमंत्री बनले आणि त्यानंतर लगेचच दोन हजार दोन साली हिंदू मुस्लिम दंगल झाली. या दंगलीचा मुख्य सूत्रधार म्हणून कुठंतरी नरेंद्र मोदीवर टपका ठेवण्यात आला, पण त्यानंतर येत्या काळातही त्यांच्यावरती हा लागलेला डाग सारण्यात आला. पण दोन हजार एक पासून ते दोन हजार चौदा पर्यंत म्हणजे आपल्या देशाचे पंतप्रधान बनूपर्यंत गुजरातचे मुख्यमंत्री या पदावरती नरेंद्र मोदी राहिले.
हे केवळ आर एस एसच्या शिकवणीमुळेच. एक स्वयंसेवक ज्यावेळेस पूर्णत्वाने तयार होतो तो कोणत्या लेवलला जातो याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे नरेंद्र मोदी. दोन हजार चौदा सालची निवडणूक नरेंद्र मोदींनी लढली आणि ती बहुमताने निवडून आले. आजही पंतप्रधान म्हणून देशाच्या सर्वोच्च पदावरती नरेंद्र मोदी आहेत. हे केवळ कुठेतरी आर एस एसने जे सुरुवातीला दिलेले योगदान आहे त्याच्यामुळेच, आणि आजही हे योगदान नरेंद्र मोदी विसरले नाहीत. म्हणून ते आजही आर एस एसच्या मुख्य केंद्राला म्हणजे आपल्या नागपूरला येऊन भेट देतात. आर एस एसच्या मुख्यालयाला भेट दिल्यानंतर सर्वच स्वयंसेवकांना आणि देशभरातील इतर सर्व आर एस एसच्या स्वयंसेवकांना नरेंद्र मोदींनी मार्गदर्शन केलं. मार्गदर्शनातून त्यांच्या असं जाणवलं की एक स्वयंसेवक ज्यावेळेस एका सर्वसामान्य घटकातून अतिउच्च घटकाला पोचतो त्यानंतरही तो एक सर्वसामान्य सैनिक राहतो. ते केवळ या शिकवणीमागे सर्वस्वी आधार असलेल्या आर एस एसच्या मार्गदर्शनामुळेच, केवळ आर एस एसच्या शिकवणीमुळेच. म्हणून आज आर एस एसची जी विचारधारा आहे ती कुठेतरी सर्वसामान्यांच्यात रुजत आहे. देशाला एका वेगळ्या स्तरावरती घेऊन जाण्यासाठी आर एस एस तयार आहे. mohanbhagawat यांनी ज्याप्रमाणे सांगितलं की दीडशेपेक्षा जास्त प्रकल्प ह्या आर एस एसचे आज देशकार्यासाठी चालू आहेत. आत्तापर्यंत जसं देशाची दिशा ही आर एस एस ठरवत आलंय तसंच येत्या काळातही आर एस एसच्या हातीच या देशाची दिशा राहील असं मला वाटतं. या आर एस एसवरती मी संपूर्ण एक बायोग्राफिक व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी इथं आय बटनमध्ये दिली आहे. हा व्हिडिओ झाल्यानंतर तो व्हिडिओही बघा आणि याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.